नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी म्हणजे त्यामध्ये Manthan, I T S, N S C, scholarship, Navodaya या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा असा गणित या विषयातील आपण कालमापन व घड्याळ यावरील काही उदाहरणं सोडवून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया आधी, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, कालमापन म्हणजेच घड्याळ. आता आपल्याला घड्याळ शिकताना बेसिक गोष्टी माहीत आहेत, प्रत्येकाला माहिती आहे की एक तास म्हणजे साठ मिनिटं, एक मिनिट म्हणजे साठ सेकंड आणि एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंड. म्हणजे आपल्याला कसाही प्रश्न विचारला तर आपल्याला या गोष्टी जर माहीत असेल तर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर सहज येणार आहे. आता बघा, मध्यान्ह पूर्व काळ आणि मध्यान्होत्तर काळ. आता मध्यान्ह पूर्व म्हणजे काय, रात्री बारापासून दुपारी बारापर्यंतचा जो वेळ असतो त्याला मध्यान्ह पूर्व म्हणतात. आणि मध्यान्होत्तर म्हणजे काय, दुपारी बारा नंतर म्हणजे दुपारी बारा नंतर ते रात्री बारा पर्यंत जो काळ असतो त्याला आपण काय म्हणतो, मध्यान्होत्तर काळ. बघा, आपण प्रश्न घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता इथे प्रश्न विचारलाय दोन तास पंचेचाळीस मिनिटे म्हणजे किती मिनिटे विचारले. आता आपल्याला बेसिक माहिती माहि-, बेसिक गोष्ट माहिती आहे, एक तास म्हणजे किती, साठ मिनिटं. प्रश्न विचारलाय कशामध्ये, आपल्याला उत्तर काढायचे मिनिटामध्ये. मग आपल्याला एका तासाचं मिनिटामध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग एक तास म्हणजे जर साठ मिनिटं तर दोन तास म्हणजे किती, मग बघा दोन तास म्हणजे साठ गुणिले दोन, मग साही दुने बारा आणि हा शून्य, एकशे वीस मिनिटं. आणि हे वरचे पंचेचाळीस मिनिटं, मग बघा हे एकशे वीस मिनिटं आणि हे पंचेचाळीस मिनिटं यांची आपण बेरीज करूया. शून्य अधिक पाच पाच, चार अधिक दोन सहा, एकाशी एक. मग आपलं उत्तर किती आलं, एकशे साठ मिनिटं, सॉरी एकशे पासष्ट मिनिटं. म्हणजेच दोन तास पंचेचाळीस मिनिटं म्हणजेच एकशे पासष्ट मिनिटं. मग एकशे पासष्ट कुठे आहे तर बघा पर्याय क्रमांक चारमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक चार. याच पद्धतीने पुढचा प्रश्न बघूया आपण. नऊ मिनिटे पाच सेकंड म्हणजे किती सेकंड. आता आपल्याला इथे उत्तर कशामध्ये काढायचं आहे, सेकंडमध्ये काढायचं आहे. मग बघा एक मिनिट म्हणजे किती सेकंड, एक मिनिट म्हणजे साठ सेकंड, बरोबर आहे. आपल्याला पहिल्यांदा इथे दिलंय काय, नऊ मिनिटं. मग नऊ मिनिटाचा आपण किती सेकंड होतात ते काढून घेऊया. मग साठ गुणिले नऊ करायचं. मग बघा साही नव्वे चोपन्न आणि हा शून्य इथे. मग हे झालं सेकंद. नऊ मिनिटं म्हणजेच पाचशे चाळीस सेकंद. आणि हे वरचे पाच सेकंद आपण याच्यामध्ये काय करूया, ॲड करूया या पद्धतीनं. मग बघा बरं यांची बेरीज, शून्य अधिक पाच बरोबर हे पाच, चाराशी चार आणि हे पाचाशी पाच. मग आपलं उत्तर किती आले, पाचशे पंचेचाळीस सेकंद. मग पाचशे पंचेचाळीस सेकंद कुठे आहे, पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तिसरा प्रश्न बघूया आपण. बघा शाब्दिक प्रश्न आहे. साताऱ्याहून पुण्याला जाण्यासाठी बसला दोन तास पंधरा मिनिटे लागतात. जर एक बस मध्यान्हपूर्व नऊ वाजून चाळीस मिनिटांनी निघाली तर पुण्याला किती वाजता पोहोचेल? आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साताऱ्याहून पुण्याला जाण्यासाठी किती वेळ लागतो, दोन तास पंधरा मिनिटे. आणि एक बस मध्यान्हपूर्व, आता मध्यान्हपूर्व म्हणजे काय, रात्री बारा वाजल्यापासून दुपारी बारा पर्यंतचा जो वेळ आहे त्याला मध्यान्हपूर्व म्हणतात. मग हे नऊ वाजून चाळीस मिनिटं सकाळचे नऊ वाजून चाळीस मिनिटं आहेत. मग बघा ती बस नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुटलेली आहे. बसला जाण्यासाठी वेळ किती लागतोय, दोन तास पंधरा मिनिटं. मग हे दोन तास आणि हे वरचे पंधरा मिनिटं यांची आपण काय करूया, बेरीज करूया. शून्य अधिक पाच पाच, चार आणि एक पाच, पॉईंटच्या इथे पॉईंट देऊया आपण. नऊ अधिक दोन बरोबर किती आले, अकरा. मग अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ती बस पुण्याला पोहोचेल. मग कधीचे हे अकरा वाजून पंचावन्न मिनिट आहेत, तर मध्यान्हपूर्वच आहेत, कारण दुपारी बारा पर्यंतच काय ना मध्यान्हपूर्व. मग अकरा वाजून पंचावन्न मिनिटं. मग बघा इथे मध्यान्हपूर्व अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा. प्रणवची शाळा सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी भरली आणि मध्यान्होत्तर एक वाजून दहा मिनिटांनी सुटली, तर शाळा किती वेळ सुरू होती? आता दिलेल्या गोष्टी बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी शाळा होती. सकाळी किती वाजता शाळा होती, सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी शाळा सुरू झाली. ते कुठपर्यंत होती शाळा, दुपारी. मध्यान्होत्तर म्हणजे काय, दुपारी बाराच्या नंतरचा वेळ, म्हणजे एक दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी शाळा सुटलेली आहे. मग दुपारी एक वाजून हे दहा मिनिटं. आता बघा इथे जर आपण बारक्या वेळी बघितलं तर सात वाजून पंचेचाळीस मिनिटं, आपल्याला माहिती आहे घड्याळामध्ये मिनिटं किती असतात, साठ मिनिट असतात. मग साठ मिनिटं झाली की एक तास होतो. मग या पंचेचाळीस मिनिटांमध्ये अजून जर आपण पंधरा मिनिटं ॲड केली तर किती वाजतील, आठ वाजतील ना या घड्याळामध्ये. मग इथे हे पंधरा मिनिटं आपण बाजूला ठेवूया थोडेसे, इथे आठ वाजले.
मग बघा आठच्या नंतर हे नऊ, नऊच्या नंतर दहा, दहाच्या नंतर अकरा, अकराच्या नंतर बारा आणि बाराच्या नंतर हा एक. बघा हा एक, एकपर्यंत आपण घेतलं आणि हे वरचे एक वाजून दहा मिनिट आहेत. मग हे वरचे दहा मिनिटं या पंधरा मिनिटांमध्ये आपण काय करूया, मिळवूया. पंधरा अधिक दहा बरोबर किती मिनिटं होतात, पंचवीस मिनिटं. आणि हे तास बघा एक, दोन, तीन, चार, पाच. मग शाळा पाच तास आणि हे वरचे पंचवीस मिनिटं, एवढाच वेळ होती शाळा, आहे की नाही. मग आपलं उत्तर काय आहे, तर शाळेचा वेळ आहे पाच तास पंचवीस मिनिटं, एवढा वेळ शाळा सुरू होती. बघा प्रत्येकाला प्रश्न समजलाय का? आणि समजला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच मला कमेंट करा. पुढचा प्रश्न बघा, पाच सेकंदात चाळीस मीटर जाणारे क्षेपणास्त्र दीड मिनिटात किती अंतर पार करेल?